आकाशवाणी नागपूर. संस्कृती भिलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या सहा वर्षात भारतात सतरा कोटी नवीन रोजगार निर्मिती झाली आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयानं दिलेल्या आकडेवारीनुसार भारतातल्या रोजगारांची संख्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात चौसष्ट कोटी तेहतीस लाख झाली आहे. दोन हजार सतरा अठरामध्ये ही संख्या सत्तेचाळीस कोटी पन्नास लाख इतकी होती. बेरोजगारीचा दर देखील दोन हजार सतरा अठरामधील सहा टक्केवरून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तीन पूर्णांक दोन दशांश टक्के इतका घसरला आहे. भुवनेश्वर इथं नमो सेमीकंडक्टर प्रयोगशाळा उभारण्याला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मान्यता दिली आहे. या प्रयोगशाळेसाठी चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये खर्च येणार आहे. सेमीकंडक्टर प्रशिक्षण, रचना आणि निर्मितीसाठी आवश्यक उपकरणं या प्रयोगशाळेत असतील. गाझामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अमेरिकेनं दिलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी आज कैरो इथं इस्रायल, हमास आणि अमेरिकेचे प्रतिनिधी यांच्यात बैठक होणार आहे. या बैठकीत इस्रायलने कैद केलेले पॅलेस्टाईनी नागरिक आणि हमासने ओलीस ठेवलेले इस्रायली नागरिक यांच्या देवाणघेवाणीबाबत चर्चा होईल, असं इजिप्तच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. वाटाघाटी सुरू असतानाही इस्रायलनं गाझावर हल्ले सुरूच ठेवले आहेत. या हल्ल्यात गेल्या चोवीस तासात सत्तर जणांचा मृत्यू झाला आहे. याआधीही इस्रायलनं वाटाघाटी नाकारून गाझावर हल्ले केले होते. पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पाऊस होत असून भूस्खलनाच्या घटनांमध्ये किमान वीस जणांचा मृत्यू झाला. दार्जिलिंग, कुरेसँग, मिरिक, कालिम्पोंग आणि सिक्कीममध्ये जनजीवन विस्कळीत झालं असून एनडीआरएफची पथकं आपदग्रस्त भागात मदतकार्य करत आहेत. नेपाळमधील कोशी प्रांतात काल रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. भीषण पावसामुळे झालेल्या भूस्खलनात किमान अठरा लोकांचा मृत्यू झाला आहे, तर इतर काही घटनातही काही जणांना जीव गमवावा लागला आहे. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण यशस्वी झालं असून राजकीय पक्षांना अजूनही काही आक्षेप असतील तर ते नोंदवू शकतात, असं निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. बिहारमधल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आज पाटणा इथं वार्ताहरांशी संवाद साधला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.